नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना महत्त्वाचा neet UG 2025ची परीक्षा आत्ता जी होणार आहे 4 मे रोजी, त्याच्या संदर्भामध्ये खूप साऱ्या OBC विद्यार्थ्यांमध्ये आणखी पण कन्फ्युजन आहे. पाठीमागच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आपण OBC कॅटेगरीसाठी काय असू शकतं त्या संदर्भात मी तुम्हाला पाठीमागे सांगितलेलं होतं. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर एकूण open EWS, SEBC, OBC, SBC ज्याला स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणतो, त्यानंतर VJ, NT 1, 2, 3 आणि SC आणि ST अशा 11 वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आपण वर्गीकरण होतं. परंतु जर आपण तेच पाहायला गेलं तर सेंट्रलमध्ये फक्त 5च कॅटेगरी होतात, ओपन, EWS, OBC, SC आणि ST. आता OBC हा जो टॉपिक आहे तो महाराष्ट्र राज्यामधल्या <clears throat> जे काही विद्यार्थी OBCचे आहेत, त्याचबरोबर SBCचे आहेत, त्याबरोबर VGचे विद्यार्थी, NT 1, 2, 3 या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना सेंट्रलमधलं OBCचं कास्ट सर्टिफिकेट लागत असतं. आता बऱ्याच वेळा OBCचं सेंट्रल सर्टिफिकेट लागतं का हे खूप वेळा विचारलं जात होतं. पाठीमागे मी बऱ्याच वेळा सांगत होतो की आपण NTAचा फॉर्म हा सेंट्रल लेवलचा भरत आहे, त्यामुळे आपल्याला 100% यामध्ये सगळ्या गोष्टी लागणार हे 100% आहे. सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट आपल्याला लागत असतं, पण बऱ्याच वेळा आपल्याला लक्षात येत नाही की आपण नेमकं काय करायला पाहिजे. तर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट आपल्याकडे असलं पाहिजे. तुम्ही VJ असाल, SBC असाल किंवा मराठा कुणबी जरी असाल आणि तुम्हाला OBC निघालेला असेल तर तुम्ही OBCमध्ये गेला, तर OBCमध्ये गेल्यानंतर मात्र तुम्ही लक्षात घ्यायचं की सेंट्रलचं OBC 9 नंबरचा फॉर्म तुम्हाला असणं गरजेचं आहे. मग आता VJ असेल तर, NT BCD असेल तर त्यांना सुद्धा सेंट्रलचं OBC असणं गरजेचं आहे. आता हे सर्टिफिकेट कुठं मिळतं की ज्या ठिकाणी तुम्ही हे जे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर काढलेलं आहे याच ठिकाणी तुम्हाला ते मिळत असतं. आता बऱ्याच वेळा हे जे सगळे कॅटेगरी OBCमध्ये इन्क्लूड होणाऱ्या सर्व महाराष्ट्र राज्यामधल्या कॅटेगरी असतील, त्यामध्ये OBC, SBC, VJ, NT 1, 2, 3 या सर्व कॅटेगरींना त्यांचं स्टेटचं NTमधलं असेल किंवा कोणतं का असेल ना, स्टेट कास्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेअर आणि त्याचबरोबर व्हॅलिडिटी असणं आवश्यक आहे. आता बऱ्याच जणांच्या व्हॅलिडिटी झालेल्या नसतील, पण तरी काही काळजी करण्याची गरज नाही, आत्ता त्यांची आवश्यकता नाही. तुम्ही ज्यावेळेस स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये CET सेलवरती फॉर्म भरायला जाता त्यावेळेस मात्र तुम्हाला त्याची आवश्यकता आहे. आत्ता सध्याच्या मितीला फक्त तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे तुमचं महाराष्ट्र स्टेटचं, त्याच ठिकाणी OBCचं सर्टिफिकेट काढायचं आहे. 9 नंबरचा फॉर्म तुम्हाला काढायचा आहे. तुम्हाला तुमच्या त्या बऱ्याच वेळा काय होतं की महाराष्ट्रामध्ये आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर हे 3 सर्टिफिकेट लागतात, परंतु सेंट्रलमध्ये फक्त एकच असतं की त्याच्यामध्ये कास्ट आणि नॉन क्रिमिलेअर असतं.
की ज्यामध्ये कसल्याही प्रकारचं व्हॅलिडिटी असत नाही. सेंट्रलला व्हॅलिडिटी नसते, फक्त एकच सर्टिफिकेट असतं. त्यामुळे सर्व OBC आणि महाराष्ट्रातल्या OBCमध्ये सेंट्रलमध्ये असणाऱ्या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना OBCचं सेंट्रलचं सर्टिफिकेट काढणं अनिवार्य आहे. पण तरीसुद्धा आत्तापर्यंत सांगून आपण काढलेलं नसेल तर आपल्याला त्यासाठी एक काम करता येऊ शकतं की तुम्ही अप्लाय करा आणि अप्लाय केल्यानंतर जे तुम्हाला <clears throat> slip मिळेल किंवा जी काही पावती मिळेल की रिसिप्ट मिळेल, त्या रिसिप्टवरचा नंबर टाकला आणि ती रिसिप्ट PDF करून तुम्ही टाकली तरीसुद्धा चालू शकते. ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागे OBCचा दाखला काढलेला असेल 2-3 वर्षापूर्वी तरीसुद्धा तुम्ही त्याचा नंबर आणि ते व्हॅलिड करून टाकलं तरी चालतंय. हे तुम्हाला आत्ता सध्याच्या मितीला OBCचं जे सर्टिफिकेट आहे ते कुठेही व्हेरीफाय होणार नाही, त्यामुळं तुम्ही त्याची काही काळजी करण्याची काम नाही. तुम्ही फक्त तुमच्या कोणत्या कॅटेगरीमधून किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला हा डाटा NTAकडे पाहिजे म्हणून ते दिलेलं असतं. म्हणून तुम्ही फॉर्म भरताना जर OBC असालच खरोखर तर तुमच्याकडे जुनं जरी OBCचं सेंट्रलचं 9 नंबरचं फॉर्मचं असेल सर्टिफिकेट तरी ते काढा, किंवा नसेल तरी तुम्ही काढायला टाका, आल्यानंतर तुम्ही फॉर्म भरला तरी चालतो, किंवा काढायला टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्याकडे जी पावती मिळेल ती पावतीसुद्धा त्या ठिकाणी अपलोड केली तरी चालू शकते. म्हणजे एकंदरीत सगळे शंका क्लिअर झाल्या. हे सगळं आपल्याला करायचंच नसेल तर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरू शकता, किंवा तुमचे जे NT 1 2 3चं किंवा VJचं किंवा OBCचं स्टेटचं असेल, SBCचं असेल तर स्टेटचं सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी अपलोड करा. आणि वास्तविक पाहता हे नियमानं नाही, पण तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता आणि पुढे सेंट्रलमध्ये आवश्यकता असते. आत्ता जरी तुम्ही सेंट्रलचं OBC certificate काढलेलं असेल तरीसुद्धा त्याची व्हॅलिडिटी मात्र सेंट्रलच्या नॉन क्रिमिलेयर आणि <clears throat> जे काही कास्ट सर्टिफिकेट त्याचं एकच सर्टिफिकेट असतं, ह्याची व्हॅलिडिटी फक्त एकच वर्षाची असते, ते आपल्याला 31 मार्च 2025ला संपणार आहे. त्यामुळे आता तुमच्याकडे जरी सर्टिफिकेट असलं तरी 1 एप्रिल 2025च्या नंतरचं सर्टिफिकेट तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये MCCच्या MBBS BDSसाठी किंवा AACCCच्या BMS BUMS BHMSच्या central counselling प्रोसेससाठी आपल्याला ते लागणार असतं, ते तुम्हाला त्यावेळेस काढावं लागेल. म्हणजे आता अप्लाय केलेलं, आता असलेलं सर्टिफिकेटसुद्धा असून चालणार नाही. परंतु मात्र कास्ट सर्टिफिकेट तुम्ही स्टेटचं काढलेलं असेल तर ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लाईफ टाईम व्हॅलिड असतं. नॉन क्रिमिलेयर मात्र 3 वर्षासाठी व्हॅलिड असतं. 3 वर्षाच्या पूर्वी म्हणजेच उदाहरणार्थ नॉन क्रिमिलेयरची व्हॅलिडिटी हे 31 मार्च 2026पर्यंत व्हॅलिड असेल आणि त्याच्या पुढे म्हणजे 27-28पर्यंत असेल तरीसुद्धा चालू शकते. तुम्ही 2 वर्षापूर्वी काढलेलं असेल त्याची व्हॅलिडिटी नॉन क्रिमिलेयरची ही 31 मार्च 2026पर्यंत असेल तरीसुद्धा ती स्टेट काउन्सिलिंगच्या CET सेलच्या फॉर्मच्या वेळेस तुम्हाला उपयोगी पडू शकते. नसेल तर मात्र तुम्ही 1 एप्रिलच्या नंतर काढलं तरी चालू शकतं. आता आपल्याला फॉर्म भरण्यासाठी काय लागणार आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट फक्त लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट तुम्ही सेंट्रलचं असेल तर काढून घ्या, नसेल तर काढायला टाका आणि त्यानंतर त्याचं जे पावती आहे ते जोडा, किंवा तुमच्याकडे जे स्टेटचं असेल ते सुद्धा तुम्ही अपलोड करून टाका. VJ असू द्या तर NT 1 2 SBC काय पण असू द्या, OBC हे सगळं सर्टिफिकेट टाकलं तरी सध्यापुरतं चालू शकतं. परंतु सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला आणि सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये AACCC किंवा MCCच्या ज्यावेळेस काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस मात्र ओपनमधून OBCमध्ये जाता येणार नाही. आता तुमच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही OBCतलं सर्टिफिकेट अपलोड केलेलं असेल आणि पुन्हा जर तुम्हाला सर्टिफिकेट नाही मिळालं तर तुमचं OBCमधून परत ओपनमध्ये आपल्याला फॉर्म भरता येऊ शकतो. परंतु परत सर्टिफिकेट मिळालं आणि आत्ता फॉर्म भरताना ओपनमधून भरला तर मात्र तुम्हाला OBCमध्ये ओपन टू OBC जाता येणार नाही, हे लक्षात ठेवा. एकंदरीत काही काळजी करण्याचं काम नाही. तुमच्याकडे जे सर्टिफिकेट आहे ते अपलोड करा आणि OBCमधून फॉर्म भरा. कदाचित तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा सेंट्रलचं काढू शकता किंवा हे सर्वच नसेल तर ओपनमधून जरी फॉर्म भरला तरी काही काळजी करण्याचे कारण नाही. तुम्हाला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुमच्या तुमच्या कॅटेगरीमधून तुम्हाला भरता येऊ शकतं. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना OBC संदर्भामध्ये सर्व कन्सेप्ट क्लिअर करण्याचा या माध्यमातून जो प्रयत्न केला आहे तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या पर्सनल गायडन्सची सुद्धा सिरीज सुरू झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या जे काही पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून आमच्या पेड ग्रुपमध्ये सुद्धा येऊ शकता. त्यासाठीची फीज हे तुम्हाला त्या ठिकाणी इन्क्लूड केलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, सर्व वाचून घ्या किंवा त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून पेड काउन्सिलिंग लिहिलं तर 100% तुम्हाला डिटेल्समध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आजपासून तुम्हाला पुढच्या वर्षी संपूर्ण काउन्सिलिंग प्रोसेस संपेपर्यंत आणि तुमचं भरलेलं डिपॉझिट परत येईपर्यंत आम्ही सर्व बॅकअप देतो. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व OBC बांधवांना आपल्या जो शंका कुशंका आहेत त्या निरसन झाल्या असतील असाच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.